नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो थ्री फोर्थ स्लीव्हचा ब्लाऊज आहे याच्यासाठी आपण डिझायनर स्लीव्ज कशा पद्धतीने स्टिच करायच्या ते सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी इथे हा जो ब्लाऊजच्या स्लीव्ज घेतलेले आहे त्याची मेजरमेंट इथे तुम्ही पाहू शकता. तर बघा, दहा इंचाची स्लीव्ज आहे, साडेदहा इंचाचं कटिंग विथ कटिंग स्लीव्ज आहेत. इथे घडी आहे साडेआठ इंचाची, दंडघेर आहे साडेसहा. बघा या पद्धतीचं हे बाहीचं कटिंग आहे. तर इथे आपण खालपासून वरतीपर्यंत इथे आपण आठ इंचाची एक खूण करणार आहोत किंवा वरच्या साईडने आपण दोन ते अडीच इंच एक्स्ट्राचं सोडून खाली या पद्धतीने आपल्याला बॉक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर इथे गॅप मोठा हवा असेल तर तुम्ही मोठाही गॅप घेऊ शकता आणि जर गॅप तुम्हाला कमी हवा असेल तर तुम्ही या पद्धतीने एक इंचाची खूण करून छोटासा गॅप घ्यायचा आहे. तर बघा, आता दोन साईडच्या दोन्ही स्लीव्ज मी दोन्ही बाजूला करून घेणार आहेत, म्हणजे जेणे की आपलं स्टिच करताना जरी उलटंसुलटं झालं तर आपल्याला पुन्हा याचा प्रॉब्लेम होऊ नये यासाठी मी इथे या पद्धतीने दोन साईडच्या दोन स्लीव्ज वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता स्लीव्ज कशी जोडायची ते पहा. या पद्धतीने इथे अर्ध्यापर्यंत टीप टाकायची. त्यानंतर जिथे आपण बॉक्स करून घेतलेला होता त्या पद त्या जागेवरती इथे पाव इंचाचं फॅब्रिक शिलाई मार्जिनमध्ये जाईल एवढाच अंदाजे कपडा घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा, मी कुठला भाग कुठे स्टिच केलेला आहे. सुलटं जे ब्लाऊज पिसाचं कापड जे होतं ते सुलटं होतं आणि अस्तरचं कापड जे आहे त्याच्यावरती मी ठेवलेलं आहे सुलट्या पिसावरती. आणि त्यानंतर बघा इथे टीप टाकून हा मधला जो पोर्शन होता तो मी कट करून घेतलेला आहे. आणि मग नंतर काय करणार, या ठिकाणी आपण अस्तर आणि जो स्लीवचा कपडा होता तो उलटा करून घ्यायचा आहे. त्या अगोदर इथे या पद्धतीने नॉच टाकायचे आहेत, म्हणजे मग आपला जो उलटा केल्यानंतर आपले कोपरे वगैरे जे निघणार होते ते एकदम व्यवस्थित निघतील. त्यामुळे इथे नॉच टाकणं फारच गरजेचं आहे. तर मी इथे नॉच टाकून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे बघा असा हात घालून उलटा कपडा करायचा. हे जे टोक आहे ते एकदम व्यवस्थित परफेक्ट निघलं पाहिजे. जर तुम्हाला हाताने नाही निघलं तर तुम्ही एखाद्या छोट्याशा खिळा किंवा बोल्ट असा किंवा तार काही जरी तुमच्याकडे असेल छोटंसं टोकदार तर यांनी काढून घेऊ शकता. कातरचं टोक घालायचं नाही. कातरचं टोक घातलं तर एखाद वेळेस टोक फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो जर तुमची कातर जर जुनी असेल तर तुम्ही टोक घालू शकता. नवी कातर असेल तर अजिबात टोक घालायचं नाही, त्यानं कपडा फाटला जातो. तर बघा, त्यानंतर जिथे आपण टिप अगोदर टाकून कपडा उलटा केलेला होता त्या भागावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर पहा इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे.
याच पद्धतीने तुम्हीही दाबटीप टाकून घेणार आहात. पहा, इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो साईडचा एक्स्ट्राचा भाग राहिलेला होता त्याच्यावरती आपण टीप टाकून घेणार आहोत. म्हणजे आपली जी स्लीव्ह होती ती पूर्ण इथे पॅक करून घेणार आहोत. बघा, या पद्धतीने मी स्लीव्ह जी आहे पॅक करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याकडे ब्लाऊज पिसामधून उरलेला जो कपडा असतो त्याचे या पद्धतीने मी काही चौकोन काढून घेतलेले आहेत. तर बघा, चौकोन तीन बाय तीन इंचाचे चौकोन मी काढून घेतलेले आहेत. या पद्धतीने तुमचा जर पोर्शन मोठा असेल तर तुम्ही याच्यापेक्षा मोठे काढू शकता आणि जर तुमचा पोर्शनचा भाग कमी असेल तर तुम्ही याच्यापेक्षा जरा लहानही काढू शकता. तर बघा, या पद्धतीने या चौकोनाचे आपल्याला समोसे करून घ्यायचे आहेत. तर मी एक एक करून या पद्धतीने याचा समोसा आकार करून घेत आहे. तुम्हीही याच पद्धतीने समोसा आकार करून घ्यायचा आहे आणि ते वेगवेगळे करून घेऊयात आपण. एकदा एक एक समोसा आकार बनवून घ्यायचा आणि त्यांना आपण वेगवेगळे करून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी वेगवेगळे करून घेतलेले आहेत. आता यांना कशा पद्धतीने डिझाईनसाठी तयार करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे सुई दोरा आणि काही मणी. तर बघा, इथे सुई दोरा आहे आणि हे या पद्धतीचे मणी आहेत. तर बघा, हे दोन जे समोसे आहेत ते या पद्धतीने एकमेकांवरती थोडासा कोपरा एकमेकांवरती ठेवायचा आणि त्यानंतर त्याच्यावरती सुई खालून वरती काढायची, त्याच्यामध्ये एक मणी टाकायचा आहे आणि पुन्हा दुसऱ्या साईडला सुई वरतून खाली घालायची आहे. तर बघा, या पद्धतीने मी वरतून खाली सुई घातलेली आहे. या पद्धतीने दोन ते तीन वेळेस सुई वरून खाली, नंतर मण्यामध्ये घालून एक दोन वेळेस आत बाहेर काढायची आहे. नंतर मागच्या साईडला आपला दोरा न्यायचा आणि लॉक करून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीचं बटरफ्लाय इथे आपलं तयार झालेलं आहे. तुम्हीही याच पद्धतीने बटरफ्लाय करून घेणार आहात. आता इथे याच पद्धतीचे बाकीचे सगळे बटरफ्लाय मी रेडी करून घेतलेले आहेत. तर बघा, इथे मी एक कप पेपर घेतलेला आहे, जेणे की आपला जो पोर्शन आहे तो रेडी करण्यासाठी एक पेपरवरती आपल्याला सरळ मध्यभागी लाईन टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा जो भाग होता आपला आठ इंचाचा, तर तो आठ इंचाचा झाला आहे का जास्त आहे हे मोजण्यापेक्षा डायरेक्ट या पद्धतीने आपल्याला हा भाग ठेवायचा आणि एक लाईन टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि इथे हे समोसे आपले किती बसत आहेत ते चेक करून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही स्लीव्जला आपल्याला एकत्रच कमी जास्त होऊ नयेत किंवा कपडा कमी जास्त पुरू होऊ नये यासाठी अंदाज काढून घ्यायचा आहे. तर इथे चार पोर्शन चार आपले बटरफ्लाय इथे बसत आहेत. तर बघा, इथे बटरफ्लाय कशा पद्धतीने लावायचे. आपण जी पेनची लाईन टाकलेली होती त्या जागेवरती आपल्याला इथे ज्या जागेवरती आपण मणी लावलेला आहे ते सेंटर पेनच्या लाईनवरती आलं पाहिजे. बघा, पेनच्या लाईनवरती सेंटर ठेवायचं आणि साईडने आपल्याला पेपरवरती एक टिप टाकून घ्यायची आहे या पद्धतीने.
जर तुम्हाला जास्त जवळ हवे असतील तर तुम्ही पाच समोसेही इथे किंवा बटरफ्लाय पाच पाच टाकू शकता. तर मी इथे माझ्याकडे जेवढा कपडा अवेलेबल होता तेवढ्या कपड्यामध्ये इथे मला जेवढे निघालेले आहेत तेवढ्यामध्ये मला चारच समोसे एका स्लीव्जला वापरायला मिळालेले आहे. तुमच्याकडे जर कपडा जास्त असेल तर तुम्ही पाच समोसे किंवा सहा समोसेही इथे टाकू शकता. तर बघा इथे या पद्धतीने मी बटरफ्लायची डिझाईन बनवून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने मी इथे हे जे पेपरवरती जोडून घेतलेले आहे. बाकीचे बटरफ्लाय दुसऱ्या स्लीव्हसाठी आपण ठेवलेले आहेत. तर बघा हे व्यवस्थित आहे का ते चेक करून घ्यायचं. तर आता इथे आपल्याला स्लीव्ह जोडायला सुरुवात करायची आहे. स्लीव्हचा खालचा भाग इथे जोडणार आहे मी. तर पहा स्लीव्हचा मी खालचा भाग या ठिकाणी जोडून घेत आहे. या पद्धतीने मी स्लीव्हचा खालचा भाग जोडणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला आडवा कपडा करायचा आणि एक टीप टाकून घ्यायची आणि पुन्हा बाकीचा भाग इथे जोडून घ्यायचा आहे आपल्याला. सेम या पद्धतीने जोडून घेणार आहोत आपण. तर पहा या पद्धतीने मी ही स्लीव्ह तयार करून घेतलेली आहे. आता इथे अस्तरचा कपडा थोडाफार कमी आहे. तर पहा इथे मी ना हा जो भाग आहे याच्यावरती दोन दोन टिप टाकून घेणार आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही एक टाकली तरीही चालतं. जर तुम्हाला हवी असेल तर याच्या साईडने तुम्ही लेसही टाकली तरी चालेल, पण मी इथे एकच टिप टाकून घेतलेली आहे. आणि हा जो पेपर आहे तो मी बाजूला करून घेणार आहे. आता बघा स्लीवच्या साईडला आपल्याला फॅब्रिक कमी आहे, तिथे जोड द्यायचा आहे. त्या अगोदर हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून घेऊयात. तर मी इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलेलं आहे आणि स्लीवच्या साईडला आपल्याला इथे थोडासा जोड देऊन स्लीवला जिथे कपडा कमी पडत होता तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा दुसऱ्याही साईडला मी इथे याच पद्धतीने स्लीव्जला कपडा जोडून घेणार आहे, दाबटीप टाकणार आहे आणि त्यानंतर स्लीव्ज आपली रेडी करून घेणार आहे. बघा इथे मी दाबटीप टाकून घेत आहे. या पद्धतीची इथे मी दाबटीप टाकून घेणार आहे. या पद्धतीने आता बघा एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करायचं आहे. अस्तरच्या बरोबरीने मी इथे कपडा कट करत आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केल्यानंतर स्लीव्ह किती सुंदर दिसत आहे. तर बघा इथे स्लीव्हचा लुकही खूप सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही ही डिझाईन करून बघा आणि बघा घातल्यानंतरही खूप छान दिसत आहे. अशा पद्धतीची ही स्लीव्ज आहे, खूप सुंदर लुक तयार झालेला आहे इथे. तुम्हीही या प्रकारची एक स्लीव्ज डिझाईन करून पाहाच. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा माझा व्हिडिओ इथे बघा खूप सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.